ठाण्यातील शिवसेना आणि शिवसेनेचे ठाणे ही घोषणा ठाणेकरांच्या मनात रुजवली ते म्हणजे आनंद दिघे. त्यानंतर त्यांचे शिष्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेना समस्त ठाणेकरांच्या मनात रुजवली व आपली पकड ठाण्यावर घट्ट केली. मात्र एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे महापालिका क्षेत्रात येत्या काळात त्यांना कशी वेसण घालता येईल याची चाचपणी भाजपच्या अंतर्गत गोटात सुरू असल्याचे दिसत आहे. एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यामध्ये भाजपचे वनमंत्री ganesh naik यांनी ठाण्यात जनता दरबार भरवला आणि ते वारंवार ठाण्यामध्ये त्यांचे वर्चस्व असल्याचे सांगत आलेत. शिवसेना आणि भाजप युतीत एकत्र असले तरीही ठाण्यातील भाजप आणि शिंदे यांच्यातील रस्सीखेच काही कमी होताना दिसत नाही. ठाणे महानगरपालिका भाजप स्वबळावर लढणार असल्याच्या चर्चा सध्या सगळीकडेच रंगल्या आहेत. त्यामुळे आगामी ठाणे महानगरपालिका निवडणुकीत शिंदे गटापेक्षा अधिक जागा जिंकत ठाण्यात भाजपचा महापौर बसवण्यासाठी भाजपने चांगलीच कंबर कसली आहे. ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला असा दावा केला जात असताना भाजप आमदाराने एक मोठं वक्तव्य केले आहे. ठाणे हा आमचा बालेकिल्ला असल्याचे भाजप आमदार sanjay kelkar यांनी म्हटले आहे. आता नेमका भाजप ठाण्यात आपले वर्चस्व निर्माण करण्यासाठी काय प्रयत्न करत आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. आमदार sanjay kelkar यांनी नुकताच माध्यमांशी बोलताना भाजपचे ठाणे जिल्ह्यात 9 आमदार आहेत. 9 आमदारांच्या जवळपासही कोणी नाही, त्यामुळे ठाणे जिल्हा भाजपचाच बालेकिल्ला आहे. त्यामुळे महापालिकांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात लोक निवडून आणणं आणि लोकांचं समर्थन मिळत आहे. सामान्य माणसाचा भाजपवर विश्वास आहे, त्यामुळे हा पक्ष वाढत जाईल. वेळ पडेल तेव्हा स्वतंत्र आणि वेळ पडेल तेव्हा सर्वांना बरोबर घेऊन जाऊ, पण भाजप आता थांबणार नाही, असे विधान आमदार sanjay kelkar यांनी केले आहे. त्यांच्या या विधानाची चर्चा सुरू असतानाच ठाण्यात वनमंत्री ganesh naik यांनी ठाण्यात दुसऱ्यांदा जनता दरबार भरवला. ganesh naik आणि एकनाथ शिंदे यांच्यातील वाद सर्वश्रुत आहेत. ganesh naik यांना भाजपने बळ दिल्याने त्याचा फटका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पडताना दिसत आहे. वनमंत्री ganesh naik यांनी सुमारे 2 महिन्यांपूर्वी ठाण्यातील खारकरआळी रोड येथील एका सभागृहात जनता दरबार भरवला होता. या जनता दरबारात ठाणे जिल्ह्यातील विविध भागातून नागरिक त्यांच्या समस्या घेऊन आले होते. नागरिकांच्या समस्या तिथे सोडवण्यात नाईक यांनी प्राधान्य दिले. त्यानंतर आता 11 एप्रिलला पुन्हा एकदा ganesh naik यांनी ठाण्यात जनता दरबार भरवला होता. हा जनता दरबार ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात आयोजित केला होता. तर दुसरीकडे ठाण्यातील भाजपचे आमदार sanjay kelkar यांनीही याच वेळेत जनसेवकाचा जनसंवाद हा उपक्रम घेतला होता. भाजपच्या खोपट येथील कार्यालयात हा उपक्रम सुरू होता. या उपक्रमाअंतर्गत sanjay kelkar हे दर सोमवारी आणि शुक्रवारी नागरिकांच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी भाजपच्या खोपट कार्यालयात उपस्थित असतात.
परंतु नाईकांच्या दरबाराच्या वेळेतच केळकर यांनीही दरबार भरवल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. गणेश नाईक यांनी ठाण्यातील जनता दरबार 24 फेब्रुवारी रोजी पहिल्यांदा ठाण्यात भरवला, तर दुसरीकडे भाजपने ठाण्यात आमदार आपल्या भेटीला हा नवा उपक्रम हाती घेऊन आठवड्यातून 2 दिवस भाजपचे ठाणे शहर विधानसभेचे आमदार संजय केळकर व कोकण पदवीधरचे आमदार निरंजन डावखरे या उपक्रमात सर्वसामान्यांची गाऱ्हाणी ऐकून घेण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात या माध्यमातून होणाऱ्या भाजपच्या शक्ती प्रदर्शनाने महायुतीतील मित्रपक्षांचीच एकमेकांवर कुरघोडी सुरू असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. एकीकडे भाजपकडून जनता दरबार आमदार आपल्या भेटीला उपक्रम हाती घेतले जात असतानाच शिवसेनेनेही ठाणे पालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. खासदार नरेश म्हस्के यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन केले आहे. आता या संपूर्ण परिस्थितीत एकनाथ शिंदे आपला बालेकिल्ला राखण्यास समर्थ ठरतात की भाजप आपले वर्चस्व वाढवण्यात यशस्वी ठरतात, याबाबत तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.